Kembal (तीच दहशत पुन्हा) ही वेब सिरीज केवळ मनोरंजनासाठी निर्मित असून सर्व पात्र, कथा काल्पनिक आहेत आणि त्याचा वास्तविक जीवनाशी कोणताही संबंध नाही. तसे असल्यास केवळ योगायोग समजावा.
केंबाळ.
मनोहर, ए मनोहर, ए मनोहर,
बस प्रवीण बस.
मला परवा दिवशी समजलं झालं ते खूप वाईट झालं. पोलीस आलं तर माझ्याकडे चौकशीला, त्यामुळेच मला मला काय माहीत नव्हतं हे झालेलं. ते चौकशीला आल्यामुळे मला कळलं. मी तर एक दिवस बेशुद्ध होतो, तुला माहीत होतं, त्यामुळे मला काहीच माहीत नाही काय झालं काय नाही त्यातलं. कसं काय नक्की घडले, काय नक्की विषय काय झाला, पण काय कळलंच नाही. दादा तर त्याशी चांगलेच होते, अचानक कसं काय झालं काय?
काय नाही प्रवीण, संपलं आता सगळं. मी आजारी असल्यामुळं रानातलं काम थोडं राहिलं होतं. दादासनी म्हणलं मी की उन्हातानाचं रानात जाऊ नका, नाही ऐकलं माझं त्यांनी. शेवटी रानात गेलंच. त्यांच्याविषयी असे घडलं आणि गावातला एक जण मला घरी सांगायला आला आणि मला घटना समजली.
जाऊ दे, असू दे, नको लय टेन्शन घेऊ, होईल सगळं व्यवस्थित. तर का मनोहर, मी काय म्हणतोय, केंबाळीतली जागा आहे खराब, त्या जमिनीमुळे तुझ्या वडिलांचा माहिती आता काय झालंय ती, म्हणजे जीव गमवावा लागला त्या जमिनीमुळे, म्हणून ती जमीन.
प्रवीण, तुला नेमकं काय म्हणायचे आहे?
अरे मी काय म्हणतोय ऐक की, ती जमीन आहे ना, ती जमीनचा नाद सोड. त्या तुला माहिती आहे आता आपली जागा ती खराब आहे, म्हणजे तर तुझ्या वडिलांचं तुझ्या दादांचं तसं झालं, माझंही अशी अवस्था झाली. ती जमीन म्हणजे काहीतरी इथं भयंकर आहे, सावली आहे कसली तरी इथं, हे तुला पण माहिती आहे. ती जमीन आपण कारखानदारांना देऊन टाकू. अरे आपण जिवंत राहिलो तर 10 जमिनी कुठं पण घेऊ त्या पैशात, नाहीच राहिलो तर काय करणार आहे, खडगं बांधणार त्या जमिनीत, बांधणार तरी कोण आपल्या मागं.
अरे प्रवीण, तू काय येडाबेडा झालास का? याड लागलं का तुला? ती जमीन आमच्या बापाच्या बापाने एवढी कष्टानं उभी केली आणि त्या भूताख्याताच्या थोटांडामुळे मी ती जमीन विकू होय?
अरे पण मनोहर ऐक, मी काय तुला वाईट सांगत नाही, वाईट काय म्हणत नाही तुला मी.
बस, त्या जमिनीनं माझ्या बापाचा बळी नाही घेतला, त्या जमिनीसाठी माझ्या बापानं जीव गमावलाय. तू उठ इथनं, जा घरी, तू थांबू नको इथंच, अजिबात थांबू नको तू,
अरे पण मी काय म्हणतोय, मी काय म्हणतोय, अरे ऐक, मी काय म्हणतोय ऐक तर, अरे ऐक तरी मनोहर, अरे ऐक मी काय म्हणतोय ती.
तू थांबूच नकोस.
अरे ऐक.
येऊ का साहेब?
या.
कोण रे?
हे ते चार जमीनदार आहेत का नाही, त्यांच्यातले हे चंद्रकांत जाधव यांची चौकशी राहिलेली म्हणून यांना बोलवलं.
नमस्कार साहेब, मी चंद्रकांत जाधव.
बर, बसा. तुमच्या गावात हे जे प्रकरण घडलं तेव्हा कुठं होता तुम्ही?
मी साहेब यात्रेला गेलो होतो त्या दिवशी, त्यामुळे काय प्रकरण घडलं ते काय मला माहित नाही. संध्याकाळी आल्यानंतर माझ्या कानावर आलं हे.
प्रवीणची आणि तुमची केंबाळ्यात जी मीटिंग झाली ती कशा संदर्भात झालेली?
त्या दिवशी साहेब आम्हाला प्रवीणनं बोलवून घेतलं. आमची जमिनीबद्दल, आमची एकत्रितच जमीन सगळे चौघांच्या आमची, ते एक कारखानदारीला जमीन द्यायच्या निमित्तानं प्रवीणनं आमची मिटिंग लावली. पण आमच्या चौघांचं असं म्हणणं आहे की आपली जमीन द्यायचीच नाही. पण ते प्रवीण लयच आमच्या मागे लागला की काही नाही, तुम्ही जमीन विकाच. पण आमची ती मिटिंग आपलं आम्ही बोललो आणि आमच्या आम्ही मार्ग घरी येताना तो प्रवीणबद्दल काहीतरी विपरीतच घडलं, ते आम्ही पाहिलं. त्यानंतर आमचं आम्ही घरी आलो आणि प्रवीण तिथून पळून गेला. आणि नंतर मी त्याला घरी पाहण्यासाठी गेलो तरी सुद्धा प्रवीण घरी नव्हता. हितवर मला माहिती आहे, त्यानंतर काय घडलं ते मला काही माहित नाही.
यामध्ये प्रवीणचे काय हात असण्याची शक्यता वाटते का तुम्हाला?
संशय म्हणता येत नाही, पण जमिनीच्या बाबतीत त्याच्या लय डोक्यात आहे.
जमिनीबद्दल म्हणजे नेमकं काय?
म्हणजे कसं आहे सर, प्रवीण हा डांगडिंग करणाराच मुलगा आहे. त्याच्यावर आतापर्यंत इतकं कर्ज आहे, त्यामुळं तो आमच्या मागे लागलाय की काही करून जमीन विकावी.
ठीक आहे, या तुम्ही, पण काय गरज लागली तर बोलून घेईन पोलीस स्टेशनला.
बरं साहेब, येतो. ह्या प्रकरणात कसं आहे, माझं काय नाव घेऊ नका. प्रवीण हा माणूस कसा आहे तो तुम्हाला माहितच आता.
ए यार धना, काय करतोयस?
काय नाही, चाललंय किरकोळ काम.
होय, सहज आलो जरा किरकोळ काम होतं तुझ्याकडं म्हणून आलो होतो.
आज इकडे कसं काय? चलो आपलं घरात बसूया आपण. या
चला.
बस प्रवीण. काय किती पाणी आण.
शाबास बाळा, कितवीलाच बाळा?
बाबा लय वाईट झालं गाव.
हा अरे बाबा, मी त्या संदर्भात तुझ्यावर चर्चा करावी.
होय.
मी मनोहरकडे गेलो होतो, त्यानं मला अक्षरशः हाकलून दिलं घरात बाहेर सगळ्या धक्का मारून.
का बघ हाकललं?
त्याला मी तेच सांगितलं, बाबा असा असा विषय आहे की जमीन तुझी देऊया आपण, तुझ्या ज्या जमिनीतनं बघितलं ना वडिलांचं काय झालं या. तर त्यानं ऐकलं नाही, त्याला आला राग. ते उठलं आणि मला म्हणला तू पहिल्यांदा इथनं घरात निघून जा, म्हणून मी आलो.
अरे त्या जमिनीवर त्याचा गुजारा चाललाय, तो कसा तुला जमीन देईल? विकणारच नाही तू.
हे बघ तुला सांगतो आता, बारकाईने विचार कर. मनोहर रानामध्ये काम करत असताना त्याच्या बाबतीत काय घडलं, काय त्याला ती सावली दिसली, पोरगी दिसली बारकी एक, की असं काहीतरी खात होती, सगळं रक्त वगाळलेलं, डोळ्यात नाही झालेलं, बरोबर. तिथनं तो आजारी पडला. तो आजारी पडल्यामुळं काय झालं की त्याचा दादा का रानात गेलं. दादांचं काय झालं, काय झालं म्हणजे संपलंच ना दादा, बरोबर ना. त्यांचं आता XYZ अजून काय माहित नाही आपल्याला, मर्डर झालाय काय झालाय, पण 100% हे मर्डर नाही मी सांगतो तुला. त्याच्यानंतर तुम्ही मीटिंग माझ्यावर घेतली, आपण मीटिंगला बसलो होतो.
हो बसलो
माझं येताना काय झालं, काय झालं, मला असं उचलून फेकलं, आवाज मला किचाळलेला येत होतं.
उचलून
मी त्या झाडाकडे बघितलं तर तिथं असं झाड पेटलेलं मला दिसलं एकदम, आणि किचाळलेलं बारक्या पोरीचं मला आवाज आला.
हो हो
म्हणजे तुला वाटतंय का ही मर्डर आहे? मर्डर नाही दादा, ही साधं प्रकरण नाही, लक्षात ठेवा. ती पोरगी कोणाचा पण जीव घेऊ शकते, येडापाना करू नका म्हणून सांगतोय मी तुम्हाला. जमीन विका, तुम्ही ठरवा काय करायचं, आणि ती जमीन विकून दुसरीकडे 10 जमिनी घेऊ, पण तुम्ही राहणार नाही तर तुम्ही त्या जमिनीचं करणार आहे काय?
मी विचार करून सांगतो प्रवीण तुला.
चालतंय चालतंय, ठीक आहे. पण ऐक, ती पोरगी कोणाला सोडणार नाही तिथं, लक्षात ठेवा तुम्ही. जीव जाणार तिथं सगळ्यांचा. काय विचार करा आणि मला सांगा, लक्षात ठेवा तुम्ही.
प्रवीण, प्रवीण,
गेला होय तुम्ही? अरे काय झालं बोल की जाना.
मला जमीनच नको होती. जीव गेला तर काय करायचं? नको, जमीनच नको मला. प्रवीण, मला ती जमीनच नको आहे, मी विकायला तयार आहे. तू कारखानदाराला फोन कर, मी तयार आहे.
चालतंय, शाबास. आता कसा मुद्द्यावाला मी बघतो काय असेल ते पुढचं. आता नको टेन्शन.
आईच्या गावात लगा एवढं भरती ती वय. हा मागल्या वेळेस गावलो नाही म्हणून लगा कुती होता का आता मला.
घे चल लवकर रे, एक उशीर लावतो ती वय.
बापराव, अरे पाठी येऊ दे गेला का ना.
अरे आलो की दम आहे का नाही इथं एकतर लय जाडा या. ये ये बघ कसं वाटतंय या.
पाटण इकडे, पाटण इकडे चल.
अरे वा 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 वा, कामाला लागलाय. माझं मागच्या वेळेस बोलणं लय मनावर घेतलंय तुम्ही.
अहो बंटे भाऊ, बंटे भाऊ तुमचं ऐकलं पाहिजे.
चांगलाय चांगलाय.
तुम्ही सांगितलेलं ना घरच्यांना का हातभार जरा लावा म्हणून.
अरे बास कर की.
अरे काय दगड लावताय सकाळवरनं आलाय आणि की चार दगड लावले सकाळवरनं.
अहो चौघांची चार लावली की.
हा हा चौघांचे चार भरून कसं व्हायचं मग? हा
ए उरका उरका, हे पाठ दिस उरका. ए बापराव तेवढं जेवायचं सांग की, दुपार होत आली.
ए मी कसा बोलू बोलाय कोणतरी आजाला आजाला सांग.
ए मुन्न्या मुन्न्यो तेवढं जेवायचं बघ की.
आजा.
मुकडदम आता सुट्टी करतो. आता पार्टीचं काहीतरी नियोजन करा. गटारी आहे अगोदर आज, उद्यापासून श्रावण चालू होते आपला. हो.
गाढवानो सकाळवरनं चार दगड लावले ती पार्टी मागताय वय.
बर का मुकदम, तसं नव्ह, आज कसं आहे जरा गटर आहे, उद्यापासून बघा आपलं काम कसं आहे. एका तासातच पूल बांधून देतो. आज जरा कसं आहे गटर आहे, नियोजन करवाय जरा.
बरोबर उरका तेवढं पार्टी नियोजन करा, पैसे पाठवा.
बर बर चालतंय चालतंय, बरोबर बापराव.
बरं का बापराव, बंट्याला फोन लाव, बंट्याला क्वालिटी कालवून बनवतो.
काय बोलते?
तर का लाव लगेच लाव.
क्वालिटी बघून बनवतो ते.
बंट्याच्या हातासारखी चव नाही लागा कुठं.
हॅलो पंट्या, जमलं या. कुठं आहे तू? हा मग ये, घराच्या बाहेरच आहे मी. पार्टीचं नियोजन झालं. हा जमलं का?
जमलं.
चला त्याला येऊ दे.
बरं चालतं चालतं. आला बरं का बंट्या, जमले तेच काम. बरं का बंट्या,
बर कसं कसं नियोजन लावलंय मग?
बर का बंट्या, मिस्त्री म्हटलंय तुम्हाला पैसे पाठवतो, आज हाय गटारी, एक नंबर संध्याकाळी नियोजन झालं पाहिजे आणि तुझ्याशिवाय क्वालिटी कालवण कोण बनवत नाही. हा हा मग काय विषय नाही.
नाही नाही, मी बनवतो त्याचं नाही काय, पण कोण कोण किती किती खाणार आहे?
कोण कोण वय
आपला का नाही आपले आपण लय नाही खात.
हा
1 किलो असलं आणि एक 2-3 भाकरी आणि एवढा भात, संपला विषय आपला.
1 किलो 2-3 भाकरी.
तेवढंच खा तू, लय आपल्याला आहार.
वा तुझं?
मला काय 1.25 किलो आणि 4-5 भाकऱ्या, वायच भात असला की घरी घरी हो घरी घरी.
1.25 किलो 4-5 भाकऱ्या. वारा पट्ट्या. तुझं?
मुन्या तुझं?
माझं
अरे तुम्ही एवढं खाल्ल्यावर मला काय राहायचं?
अरे बोंगाडे, आत्ताचे नियोजन चाललंय या.
तू फक्त सांग किती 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 किलो खाणार ती.
ठेवा माझं बी 2-3 किलो आणि 2-4 भाकऱ्या मी बी खाईन.
तुझं बी 2-3 किलो 2-4 भाकऱ्या.
बर सगळ्यांचं झालं. सगळ्या तू किती खाणार आहे?
आता मी किती लय खातो, मला तर लय आवडतच नाही. मला बी किती 2-3 किलो चिकन असलं, 7-8 भाकरी बघुलं बरं भात असलं म्हणजे बा झालं. ह्याच्या पुढे आपण खात नाही.
अरे तुझ्या बापाने एवढं खाल्लेलं का?
अरे बंट्या, तुला माहिती आहे का, आमच्या जरी समजा दिवाळी असली की नाही, दिवाळी केलेली नाही, मला तर दिवाळी अजिबात आवडत नाही, पण कसं खाऊ लागतंय. मी कुठं दिवाळी केली तर 7-8 शंकरपाळ्या, 7-8 कानावलं आणि गऱ्याचा लाडू असलं तर 10-15 खातो, तर काळ्याचा 10-15 लाडू खातो, कारण साखर वाढते.
का बोलतो? हा अच्छा, हा साखर
मी तर काय दिवाळी खातच नाही.
लय साखरेचा त्रास आहे ह्याला.
अरे तुमचं एवढं ऐकूनच माझं भरलं पोटात.
मग तर का
आपलं मी तुम्हाला बनवून देतो, तुमचं तुम्ही खावा.
बर बर
चला साखरेचा त्रास आहे याला.
चालतंय, फक्त तू दे दे बनवून. अरे मला अगोदर पण मी लय खातच नाही दिवाळी.
कशाचा साखरेचा त्रास आहे या?
बाप्या, ए सागऱ्या, असला कोंबडा बघितला ए देखतो सलमान खानच सिक्स पॅक असा आहे ती क्वालिटी, नाद नाही करायचा.
चला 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 चला. अरे मुन्या, कुठं आहे तुझा सलमान? आहे घालायला घायला आणलं 8 किलोमीटर तुझा चालवतो आणलं यास. हा
इथं राहिले 2 किलोमीटर. चल.
कशाचा 2 किलोमीटर 2 किलोमीटर? हा एवढ्या लांब असतो वय.
I I. हॅलो अमित, अमित अरे कुठं आहे? अरे एक शेडवर कोंबडा दाखवल्या का? जोडदार सगळं घेऊन आलोय, कोंबडा दाखव. हा
माझ्या मागे या हळूहळू. आमचा कोंबडा चावतो बरं का.
चालतो का बस करतो.
वॉच करतो या, वॉच करतो.
कुठं कोंबडा? ते काय देऊ तिथं पुढे कुठं?
आल्या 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 सलमान हायल्या का टोलन.
मुन्या केव्हा तुझा सलमान?
अरे सलमान उघडाच असतो.
अरे सलमान उघडा असतो मग काही गागडा उघडा आहे. किडा शिवला.
अरे अख्खं गाव त्या संजू नानाकडे कोंबडा घेते, तुम्ही काय इथं टाइमपासला आणलंय? चला तिकडे संजू नानाकडे जाऊ कोंबडा घ्या.
कशाचं काय किडा शिवला. चालेल.
चला जमल्या तर काय
दादेव दादेव
का रे?
बर का दाद्या, आम्हाला तुर्रेबाज पल्लेबाज आणि बाग देणारा एक 10-15 किलोचा कोंबडा दाखव.
हा 10-15 किलोचा कोंबडा?
हा मग.
अरे तुमच्या बापाने ठेवलेला का 10-15 किलोचा कोंबडा? जा तिकडे रेडा बेडा हुडक.
10-15 किलोचा नसतोय.
10-15 किलोचा कुठं कोंबडा असतोय तवा? त्याला कुणी रानला इकडे?
अरे बाबा तेवढं खाणारच आहे आम्ही.
यार सांगला का ह्याला?
अरे दाद्या, तू कुठं ह्या गायबान्यांच्या नादाला लागलाय? तू दोन कोंबडं दाखव.
अरे 10-15 किलोचा कुठं कोंबडा असतोय तवा?
अरे बरं मी काय म्हणतोय, 2 किलो आहे तर 2 कोंबडे, हो मग 2 कोंबडे तरी घेऊन जा. आपलं जमलंय तुर्रेबाज हाय कोंबडा येईल बर का? ह्यो एक 10 किलो
आणि ह्यो 10 किलो जमलंय आता
20 किलो जमलंय. चला. हा गावात आलो का नाही फोन करतो.
घे कांदा पटापटा चल.
दर गावात आलो का नाही फोन करतो.
घे हळद मीठ चटणी बिटणी सगळं चल.
हा चाल, ओके.
चल पटापटा पटा. अरे
हो हॅलो,
सागऱ्या, तुझा फोन जा तिकडे, मिठाचा घे लवकर.
अरे महत्वाचा फोन आहे बंटी भाऊ. हा हो की दर कधी झालंय? हा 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 बर, असू द्या. I I I I I I Bunty भाऊ रबरबीतच झालंय बर का, एक नंबर झालंय.
आपण करा असल्यावर काय विषय आहे का?
चला घेऊया का बाहेर?
हो चला चला घेऊ.
ओकेच.
सागऱ्या, अरे त्या बापूरावला मुन्याला फोन लावा, ज्याला बघ कुठं आली.
हा लावतो एक 2 मिनिटं फक्त लावतो लगेच. अरे बंट्या कावळ पोटात ओरडायला लागली ती या. किती उशीर झाला नाही भाकरी पाठवायला लावली ती, बघ बरं आली ती का तेवढी?
अरे ती दोघच दिसते ती, आणि ती बापूराव कुठं तार पडलं?
मला काय माहिती दोघं आले ते.
अरे अरे तुम्ही दोघंच होय आणि बापराव कुठं आहे?
अरे ते का शहाणा आहे वे, आम्हाला म्हणला जावा तुम्ही पुढे, येतो मी मागणं.
अरे तुम्ही पण त्याला सोडलाय ती शान आहे वे, त्याच्यात आज आहे गटारे झालीच आपली पार्ट्यात.
आय घातलीच लागा. आता बापराव लावूनच येणार. आता फक्त बघा तुम्ही किती वाटोळ होतंय ती. कशाला सोडायचं त्याला लागा.
आई गाठली बघा, ह्यो आला असतील नाग डुलत आता झाली गटारीच आपली.
I I I I I लागा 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 लागा. तुम्ही कशाला 5 मिनिट सोडलं रे त्याला?
अरे खरंच की डोलट आलाय.
मग
झालं का?
लका बापराव पिऊन आलाय सोय, काय वाटतंय का तुला?
खरं सांगतो, अजिबात नाही मी तुम्हाला, मी फक्त सांगतोय काय बघा, एकच मिनिट. तो तुर्याचा कोंबडा आहे ना, मी काय म्हणतोय, वडा वाढता तुम्ही, वडा वडा तुर्याचा कोंबडा वडा चमचमीत चमचमीत वडा.
झणझणीत.
बापराव
वास वास एक नंबर येतोय बरं आहे, वास एक नंबर येतोय, वास एकच नंबर येतोय.
टेस्ट बघ तू फक्त बापराव आता कसं वाटतं ते.
बर झालंय वाढून आता, आता करा सुरुवात, चला घ्या ताट आपाप.
हा चला घ्या.
ए शांत व्हा, शांत व्हा. पहिल्यांदा मी टेस्ट घेतोय व्यवस्थित व्यवस्थित घेतोय.
हा ठीक.
घ्या घ्या.
बापराव हळू.
दमाना दमाना बाप. कसं झालं बा?
एक नंबर झालंय बरं का. मग काय माहिती का, आंबूस लागतंय, आंबूस हो आंबूस
आंबूस आंबूस कसं लागेल?
अरे ही खूप पेलंय, ह्या मुळ्याला काय कळतंय? हा घ्या, तू पिऊन बघ रे.
हा बरोबर.
आईला आंबूस बी लागते, मीठ बी कमी लागते जरा.
मीठ कमी पण टाकलेलं की बाकी.
तू नक्की मीठच दिलेलंस ना?
हो. राजा कसं मीठ टाकलं नाही म्हणतोय, त्यात मीठ टाकलं या.
अरे नाही पण मीठ कमी आहे ना, तू मीठ घेऊन ये.
थांबा रे, थांबा, मीच घेऊन येतो.
बाबा
मी तू घेऊ, मी तू घेऊ.
तू बस त्यात.
अरे मी व्यवस्थित रांडला असतं मीठ.
तू कशाला आणतोय व्यवस्थित?
तू थट
तू तिथं आहे तीच बरं आहे.
अरे मी काय म्हणतोय,
थटून घे तू.
अरे ही बघ ही मीठ.
ठेव इथं, बस की खाली.
अरे हे मीठ फोडलाच नाही की, तुम्ही कुठला मीठ टाकला मग?
नाही
आता अरे कुठलं मीठ दिलेलंच नक्की?
हा तिथं होतं की मीठ.
अरे पुढा फोडला नाही, तू कुठलं मीठ दिलं?
अरे मग ती होय आत पुढे आहे का ती काय आहे?
आण बघू तो.
नाही.
हा ह्यो ह्या पुढे मीठ टाकलं होतं बघ.
अरे हाव की ह्या पुड्यातलं मीठ टाकलं यार, मीठ टाकलं रे मी. माझ्या किती आंबूस लागते जरा काय ते बघ राजा जरा.
आंबूस लागते ना?
ही जरा कडवड बी लागते रे, आंबूस बी लागते.
लय दिवसात असेल 100%.
काय
बघ रे म्हणा, आम्हाला तर आंबूस आंबूस लागते, पण मीठच आहे मला असं वाटतं.
अरे थांबा तुम्ही इकडे द्या, मी बघतो.
पार आंबूस आहे लय.
सागऱ्या काय आहे?
मीठ.
अरे मीठ आहे वय ही.
मग
19 19 आहे.
चांगली गटारी साजरी करतोय आमची.
काय अरे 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 कशाला मारताय रे का? 19 19 आहे ना, तर काय होतंय? उंची वाढेल जसं काही खावा तर काय.
आज काय बी करून काम झालं पाहिजे. काय बी करून काम झालं पाहिजे.
धनाजीराव काय गडबड आज तलाठी कार्यालयात?
काय नाही, जरा गडबड आहे. आलो मी.
बरं या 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 जाऊन या.
धना, अरे काय तुझं डोकं बिकं फिरलंय का काय? मला कळलं तू जमीन विकतोयस.
काय करू म्हणून मनातली भीतीच जायना झाली.
भीती? अरे भीती भीती काय नाही. माझ्यासोबत काय घडलं, माझ्या वडिलांसोबत काय घडलं, तू कशाला एवढं भेटतोयस? अरे त्या भीतीपोटी तू जमीन विकाय काढलीस आणि ती बी त्या प्रवीणचं ऐकून.
काय करू, जीवाला कोण नाही भेणार.
अरे काय धना, भीती भीती काय नाही. तू जमीन विकलीस का?
नाही, ऍडव्हान्स घेतलाय फक्त.
आत्ताच्या आत्ता ऍडव्हान्स त्याच्या तोंडावर मारून येऊ आपण. मी येतो तुझ्या बरोबर, चल. काय झालं रे धना?
बघ चला जाऊया.
हॅलो नमस्ते साहेब. हो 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 हो, झालंय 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 काम. धनाची जमीन द्यायला झालाय तयार, त्याला थोडंफार टोकन पण दिलं या. हो हो हो, 100% त्यांच्या जमिनी धना दिली म्हणजे आपल्याला देणार ती जमिनी. आलं लक्षात? अरे धना इकडे कसा काय? मी तुझ्याकडे येणार होतो आत्ता. आणि मनोहरला कशाला इकडे घेऊन आला सर झक माराय?
प्रवीण, मला जमीन विकायची नाही.
तरी मला वाटलंच शिव बरोबर आहे ना, म्हणजे तुला ह्यानंच फुस लावली आणि झक मारली तुझी, बाकी काय नाही विषय, फुस लावली 100%.
प्रवीण, फुस लावायचा माझा काय संबंध नाही. फुस तू लावतोय धनाजीला जमीन विकायसाठी.
अरे मग तुझा काय संबंध मध्ये बोलायचा? जमीन त्याची, मालक त्यो, सगळं त्याचं तो बघल. तुझे काय मध्ये चोंबडापणा चालाय विनाकारण? त्याचं तो बघल की काय नंतर काय करायची.
प्रवीण, काय बी असू दे, तुझा मी ऍडव्हान्स देऊन टाकतो.
तुझ्या आईला तुझ्या बघ धना, ऍडव्हान्स माघार घेणार नाही, पण जमीन तुला द्यावीच लागेल, कारण मी पुढे शब्द दिलेला आहे, लक्षात ठेव.
प्रवीण,
मी पुढे शब्द.
अरे प्रवीण सोड त्याला.
अरे सर तू, सर तू, हला चला, तुमच्यामुळे झालंय सगळे, हला हला.
प्रवीण सोड. धना चल, धना चल.
लक्षात ठेवा, ठेवा, पोरगी कुणाचा कुणाचा पण जीव घेऊ शकते, कुणाचा कुणाचा पण जीव घेऊ शकते.
मला मार नको, मला मार नको, मला मार नको, मार नको मला. मला मार नको, मला मार नको, मला मार नको. मी जमीन द्यायला तयार आहे. मला मार नको, मला जमीन द्यायला तयार आहे. मला मार नको. कोण कोण कोण?